सौंदर्य कशात असतं? जे सुंदर दिखाऊ समोर दिसतंय तेच फक्त सौंदर्य असतं का? का सौंदर्य तुमचा मान, तुमचा सन्मान, तुमचं कौतुक, तुमचे गुण, तुमचं वागणं, तुमचं अदब या सगळ्यामध्ये पण असतंच की. झालंय काय की खांद्यावरचं सौंदर्य ओळखणाऱ्या माणसांची संख्या आता दुर्मिळ झाली आहे आणि खांद्याखालचं सौंदर्य पाहायला वखवखलेल्या नजरा जरा जास्तच झाल्यात आजूबाजूला. पण आपण आपल्या विचारांवर ठाम राहिलो ना, आपली मतं ठाम असली ना, तर आपल्याला असल्या सौंदर्य शोधणाऱ्या माणसांची काही गरजच लागत नाही. तुम्ही तुमच्या गुणांना पारख करा, स्वतः स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःचा आत्मसन्मान जपा आणि असल्या दिखाव्याला भुलू नका. काहीतरी दाखवून आपल्याला कौतुकाचे चार शब्द मिळतील याच्या नादाला लागू नका. सगळ्या मुलींना मी हे कायम सांगत असते, बुद्धिमत्तेचं तेज हे सगळ्याला पुरून उरतं. तुम्हाला तुमचे गुण स्वतःला पारखता आले पाहिजेत आणि जगासमोर न घाबरता मांडता आले पाहिजेत. ते खरं सौंदर्य. विचार करून बघा.